जिल्ह्यातील मांजरा साखर परिवारातील सर्व साखर कारखाने सभासदांनी बिनविरोध निवडून दिलेले असून लोकांनी दिलेले आशीर्वाद आणि त्यांचा विश्वास संपादन केला आहे. आम्ही फक्त विश्वास म्हणून काटकसर करून योग्य भाव देण्याचा प्रयत्न करीत असून मारुती महाराज साखर कारखाना एक दिवस मांजरा साखर कारखान्याबरोबर दर देईल असा विश्वास राज्याचे माजी मंत्री मांजरा परिवाराचे मार्गदर्शक दिलीपरावजी देशमुख साहेब यांनी व्यक्त करून आगामी ऊस गाळप हंगामात मारुती महाराज साखर कारखाना ऊस गाळप शेतकऱ्यांना तीन हजार अकरा रुपये विक्रमी भाव देण्याची घोषणा केली. दरम्यान या विक्रमी भावाचे सर्वसाधारण सभेत सभासदांनी टाळ्याच्या गजरात स्वागत केले तर आगामी काळात शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी विकास कामाचे काम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ते शुक्रवारी संत शिरोमणी मारुती महाराज साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभा औसा येथे आयोजित कार्यक्रमात त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासरावजी देशमुख, राज्य साखर महासंघाचे संचालक आबासाहेब पाटील, मांजरा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोकजी काळे, मारुती महाराज साखर कारखान्याचे अध्यक्ष श्याम भोसले, उपाध्यक्ष सचिन पाटील, माजी चेअरमन गणपत बाजुळगे, राज्य बाजार समितीचे उपसभापती संतोष सोमवंशी, रेणा साखर कारखान्याचे अध्यक्ष अनंतराव देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, ट्वेंटी वन शुगरचे उपाध्यक्ष विजय देशमुख, रेणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण पाटील, जिल्हा बँकेच्या संचालिका स्वयंप्रभा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नारायण लोखंडे, मारुती महाराज साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष उदयसिंह देशमुख, कार्यकारी संचालक सदाशिव बहिर, जिल्हा बँकेचे कार्यकारी संचालक हनुमंत जाधव, मांजराचे कार्यकारी संचालक पंडित देसाई, रेणाचे कार्यकारी संचालक बी बी मोरे, जागृतीचे सरव्यवस्थापक गणेश येवले, जागृती शुगरचे स्वीकृत संचालक बालाजी बिरादार, मांजरा साखर कारखान्याचे संचालक सदाशिव कदम, संचालक दयानंद बिडवे, बालाजी पांढरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजू कसबे, प्रवक्ते राजेंद्र मोरे, अजित मुसांडे, मीडिया समन्वयक हरिराम कुलकर्णी, संभाजीराव सुळ, सुभाष मुक्ता, कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, शामराव साळुंके, ॲडव्होकेट बाबासाहेब गायकवाड, संतोष भोसले, अनिल पाटील, गोविंद सोनटक्के, विलास काळे, रमेश वळके, भारत माळी, चंद्रसेन पाटील, शिवाजी बिराजदार उपस्थित होते. लातूर जिल्हा हा समृद्धी असलेला आगळावेगळा जिल्हा आहे. या साखर कारखान्यात सर्वपक्षीय लोकांचे संचालक मंडळ असून जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे असे सांगून या साखर कारखान्यात स्थानिक आमदार अभिमन्यू पवार यांनीही सहकार्य केल्याचं सांगून भविष्यात साखर कारखाने ही विकास घडवण्यासाठी नव्या युगाचं मंदिर बनली आहे असे सांगून या साखर कारखान्याला लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं खूप मोठं सहकार्य लाभल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. भविष्यात शेतकऱ्यांच्या मदतीला सात मजली बँक आपल्या मदतीला धावेल असा विश्वास व्यक्त केला.
राज्यात ट्रिपल सरकारचं इंजिन असून देशात त्यांचं सरकार असून मराठवाड्यात सात जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांचं अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यांना या ट्रिपल सरकारने मोठ्या प्रमाणावर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत एकीकडे छोटंसं पंजाब राज्य शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देत आहे. याकडे लक्ष देऊन राज्य सरकारने मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पंजाब सरकारच्या धर्तीवर मदत करावी अशी मागणी करत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कर्ज योजना राबवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत. यापुढे शेतकऱ्यांना जिल्हा बँक सदैव तत्पर सेवा देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच तालुक्यातील विविध गावातून नवीन शाखा उघडण्याची मागणी आमच्याकडे येते. तसा प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाकडे पाठवला असून त्यानंतर त्या तालुक्यात नवीन शाखा उभारणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच पुढील काळात शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव मांजरा परिवार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन केले. सर्वसाधारण सभेत सर्व विषयांना एकमताने मंजूर उपस्थित सभासदांनी दिली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कारखान्याचे उपाध्यक्ष सचिन पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन संचालक गणपत बाजुळगे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.